नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. घरफोडी करणाऱ्या तिघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक. 33 गुन्हे उघडकीस, सुमारे 62 तोळे सोनं, 4.75 किलो चांदी असा 67,50,000 रुपयांचा ऐवज हस्तगत. टाउन हॉल बस स्थानकावर येणाऱ्या प्रवाशांना जणू शिक्षा. गटारीतून वाहणाऱ्या दुर्गंधीयुक्त पाण्यातच प्रवाशांना करावी लागते एसटी बसची प्रतीक्षा. महापालिका आणि एसटी प्रशासनाचं दुर्लक्ष. वक्फ कायद्यात झालेली दुरुस्ती म्हणजे केंद्र सरकारचा क्रांतिकारक आणि ऐतिहासिक निर्णय, खासदार dhananjay mahadik यांचं प्रतिपादन. सेन्सेक्स 588 अंकांनी घसरून 79,212 वर, तर निफ्टी 207 अंकांनी घसरून 24,039 वर. एका दिवसात गुंतवणूकदारांचं 8.8 लाख कोटी रुपयांचं नुकसान. आणि मुंबई महापालिकेनं विलेपार्लेमधील जैन मंदिर पाडल्याच्या घटनेचे राज्यभरात तीव्र पडसाद. जैन समाजाच्या वतीनं Kolhapur आत निघाला आक्रोश मोर्चा.